ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
DSK प्रकरणामध्ये ज्या सर्वसामान्य माणसांना जे सहन करावं लागलेलं आहे, त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना योग्य न्याय मिळावा याच्याकरता आदरणीय बिडकर सर, आदरणीय शंतनू कुकडे, आदरणीय मुनीरभाई आणि त्यांचे सर्व सहकार्य आणि या ठिकाणी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीनं मॅक्झिमम लोकांना कसा न्याय मिळेल याच्याकरता हा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी असणार आहे. आणि मला खात्री आहे की या प्रयत्नातून इतके वर्ष चाललेला हा लढा निश्चितपणे ही मंडळी यशस्वी करतील. आमचा सपोर्ट त्यांना निश्चितपणाने या ठिकाणी आहे. आणि ज्यांच्यावरती एवढा मोठ्या प्रमाणात म्हणजे 35,000 लोकांवरती एवढा अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी आपण सगळेजण करतोय आणि योग्य न्याय त्यांना न्यायालयाच्या म्हणजे न्यायदेवतेकडनं मिळाला पाहिजे हा विश्वास मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणाने आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी त्यांच्याबरोबर निश्चितपणाने आहे. धन्यवाद.
कार्यक्रम ऑर्गनाईजचा एकच हेतू आहे की व्हॉट्सअप ग्रुपवर बरेच काय काय निगेटिव्ह कमेंट्स आले, तर आम्हाला हे सगळे जे काय आजची परिस्थिती आहे ते स्पष्ट सगळ्यांना सांगायचे एफडी होल्डर्सला की जे हायकोर्टमध्ये चालू आहे ते चालू राहणार जोपर्यंत एफडी होल्डर्सला पैसे मिळत नाही तोपर्यंत. हो, आम्ही खूप म्हणजे वेगवेगळे मेथड्सनी आम्ही करत आहोत, पॉलिटिकली, सोशली, पोलीसच्या मार्गे, फायनान्शियली. आम्ही आमचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट पण आहे DSKशी. आमचे 2 मीटिंग ऑलरेडी झालेले आहेत आणि त्यांनी काय काय हे वचन दिले, पण आता ते परत मागास घेतले. पण आमची आशा आहे की त्यांना माहीत आहे की त्यांचे कोणचे पण प्रॉपर्टी रिलीज होऊ शकत नाही, तर त्यांना दुसरा काय पर्याय नाही आहे, आमच्याकडे यावंच लागेल आज नाही तर उद्या. आणि जे काय सोल्युशन आहे ते आमच्या हातातच आहे. रेड हाऊस फाउंडेशन आहे खंबीर, आम्ही उभं राहिलेलो पब्लिकमध्ये. लोक आम्हाला प्रश्न विचारतायत, आम्ही उत्तर देतोय, आम्ही सगळं लिगली करतोय, ह्याच्यात काय 2 नंबरचं काय नाही आहे. आणि मीडिया आमच्याबरोबर आहे, प्रेस वगैरे, फोर्थ एस्टेट ज्याला म्हणतात. आणि जे सत्य आहे ते लोकांना कळावं, ते आमची आहे, आमचं चळवळ आहे. आणि पॉलिटिकली पण सुरुवातीला कोणत्याही पॉलिटिकल पार्टीने सपोर्ट दिला नाही सुरुवातीला, पण आज राष्ट्रवादी पार्टी, अजितदादा गट आमच्याबरोबर आहे आणि पॉलिटिकली पण आम्ही प्रेशर टाकत आहोत. हायकोर्ट आहेच, आमच्याकडे बरेच ऑर्डर ऑलरेडी आलेले आहेत आणि DSKला कळून चुकलेलं आहे की जितके पण त्यांचे वकील आहे, त्याचे प्रयत्न त्यांचे सगळे व्यर्थ जाणार आहे. फक्त आता अवकाश आहे थोडं आणि आम्हाला निश्चित रिझल्ट मिळणार आहे, ते मी तुम्हाला खात्री देतो. फायनान्शियली पण आम्ही सगळे कॅल्क्युलेशन्स केलेले आहे, कोणाला किती द्यायचे व्याजसहित सगळं ऑलरेडी आमच्याकडे तयार आहे. बँकवाले आहे आपल्याकडे, बिल्डर्स आलेले आहेत, मीटिंग्स चालू आहे, रोज काय ना काय डेव्हलपमेंट्स होत आहेत. तर तुम्हाला लवकर काही खुशखबरी देणार तशी आमची इच्छा आहे आणि तुम्ही आशा सोडू नका, तेवढंच मी तुम्हाला निरोप देऊ इच्छितो. Thank you.
काही कंपन्या ज्या काढल्या, जवळजवळ 8 कंपन्या काढलेल्या, DSK Sons, DSK Associate, DSK Brothers आणि DSK यांनी जवळजवळ 8,522 कोटी 17 लाख गोळा केले आणि त्यातून ह्या सगळ्या जेवढ्या काही properties DSK DL company including Dream City ह्या सगळ्या त्यांनी ह्या FD होल्डरच्या पैशातून खरेदी केल्या. म्हणून आमचं आज उच्च न्यायालयामध्ये, ED कोर्टामध्ये सतत म्हणजे कुकडेचा वगैरे आम्ही जाऊन, तुळशी वगैरे, तर हे आम्ही सतत त्या ठिकाणी जाऊन म्हणजे की ही जी काही योजना आहे ती आम्ही आता तुम्हाला सादर करणार आहोत आणि त्या योजनेमधून लोकांचे FD होल्डरचे पैसे कसे मिळणार आहेत. कारण यामध्ये DSKवर केसेस झाल्यानंतर DSK 5 वर्षे जेलमध्ये गेले, त्यांच्यावरती 406, 409, 420, 411, 467, 465, 467, 120 ब, 34 आणि हे IPCचे सेक्शन आणि MPID कायद्याचे सेक्शन 3 आणि 4 तसेच चीट फंडाचे काही सेक्शन्स असे पोलिसांनी अधिकाऱ्यांनी लावलेले आहेत. आणि त्यामुळं DSK हा मोठ्या अडचणीत येऊन आज ह्या 35,000 FD धारकाची आणि फ्लॅट बाहेरची सुद्धा फसवणूक झालेली आहे. आता म्हणजे जवळजवळ त्यांनी 1153 कोटी त्याला म्हणजे देणे आहे. तसं टोटल जर लायबिलिटीज पाहिल्या तर 2018च्या ह्या लायबिलिटीज ज्या आहेत त्या 3,253 करोडच्या आहेत. त्यामध्ये बँकांचे 1,400 करोड आहेत, 1153 कोटी FD धारकांचे आहेत, 463 कोटी फ्लॅट बाहेरचे आहेत, 153 करोड टाटा फायनान्सचे आहेत, परत इन्कम टॅक्सचे आहेत, नंतर सेल टॅक्सचे आहेत. तर असे टोटल मिळून 2018ला हे 3251 करोडचा म्हणजे हा घोटाळा हा म्हणजे FD होल्डरनी आणि यांनी तक्रारी केल्यामुळं हा घोटाळा उघडकीस झालेला आहे. या घोटाळ्यासाठी आम्ही त्यावेळेसचे डेप्युटी होम मिनिस्टर हंसराज अहिर यांच्याशी सुद्धा आम्ही जाऊन संपर्क केला आणि त्यांनी मग 2 पत्र पाठवले. त्या पत्रामध्ये त्यांनी महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी यांना क्लिअर कट डायरेक्शन दिलं की बाबा हा जो विषय आहे हा स्टेट गव्हर्नमेंटचा आहे, म्हणून स्टेट गव्हर्नमेंटच्या पोलीस अधिकाऱ्यांनीच याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करून लोकांचे म्हणजे जे काही अडकलेले पैसे आणि कलेक्टरमार्फत यांचे पैसे मिळवून द्यायला पाहिजे असे पत्र तिथं आलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही पंतप्रधान मोदी साहेब यांच्याही कार्यालयामध्ये मी स्वतः पर्सनली जाऊन आलो. मला एकट्याला तिथं म्हणजे पाठवण्यात आलं आणि त्यांनासुद्धा मी निवेदन देऊन आलो की बाबा असा असा हा प्रकार म्हणजे घडलेला आहे. तेव्हा मोदी साहेबांनी सुद्धा डायरेक्शन दिल्या, ते आता एका ऑर्डरमध्ये आहे, जे जजच्या सुद्धा ऑर्डरमध्ये आहे भैसारे साहेबांच्या, की बाबा ही जर मॅटर कंपाऊंड असेल तर ती यांनी म्हणजे मोदी साहेबांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की म्हाडाला ही प्रॉपर्टी देऊन पंतप्रधान आवास योजना जी आहे ती राबवावा. आणि त्यामुळे म्हणजे म्हाडाकडनं म्हणजे 3 FSI मिळून लोकांची म्हणजे लायबिलिटीसुद्धा DSA जातील आणि गव्हर्नमेंटचा त्यामध्ये 10,000 करोडचा फायदा होईल असं म्हणजे साधारणतः म्हणजे त्यावेळेस म्हणजे सांगितलं गेलेलं आहे. कारण म्हाडाला हा FSI जास्त मिळतो, प्रायव्हेट बिल्डरला तेवढा FSI मिळत नाही. त्यामुळे 1 गुंठा जागा असेल तर त्यांना पाऊण गुंठ्याचंच बांधकाम करतात, परंतु म्हाडाला हे 3 FSIचं काम मिळतं, म्हणजे तिप्पट. म्हणजे जे लोकांचे पैसे अडकलेले आहे तर ती प्रॉपर्टी हे होऊन तर त्यावेळेस DSKने सुद्धा कन्सेंट दिली होती आणि आम्ही उच्च न्यायालयामध्ये त्याचं पण ते त्याच्या वकिलांनी त्याला मिसगाईड केल्यामुळं ते minutes of the order ते होऊ शकले नाही. पण तरी पण आता रेड हाऊस फाउंडेशननी आता हा विषय हाती घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की शंतनू कुकडे आणि नंबियार इन्व्हेस्टर आणि आमचे मुनीरभाई हे सगळे मिळून आणि आमचे दीपक भाऊ मानकर जे आपले एक्स डेप्युटी मेयर होते आणि आता ते राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहे पुणे शहराचे आणि आमचे शंतनू कुकडेसुद्धा महाराष्ट्र स्टेटचे मायनॉरिटीचे अध्यक्ष झालेले आहेत. तर आम्ही उपाध्यक्ष, तर आम्ही अजितदादा पवारच्या मदतीने हा प्रश्न जो ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला DSKचा गेले 7-8 वर्ष पेंडिंग आहे, तो निश्चित हे रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून सोडवू याची तुम्हाला आज या ठिकाणी गॅरंटी देतो.
उपाध्यक्ष मिर्झा, उपाध्यक्ष पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचा. आज आम्हाला रेड हाऊस फाउंडेशनने बोलावलं आहे. ते भरपूर अडचण आहे. DS कुलकर्णीने इतके लोकांना फसवलं आहे. मी माझ्या पक्षाचे बोलतोय, आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार आहे. तुमची काय अडचण आहे आमचे वरचे अधिकाऱ्यांना आम्ही बोलणार, अजित दादा पवार साहेबला बोलणार आहे. दादाला, दादा इकडे तुम्ही स्वतः लक्ष घाला. सातारा, कोल्हापूर हे सगळे बाजूचे लोकं आलेत आणि आम्ही एक शब्द तुम्हाला दिला आहे, कुठे बी अडचण आहे. आणि आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे शंतनू कुकडे साहेब, आम्ही जॉईंट व्हेंचर केलेली आहे. आम्हाला पब्लिकला मदत करायची आहे आणि आमच्या दादाचं तुम्ही आमच्या दादाला मदत करा, हा एक गॅरंटी आहे. आम्ही तुम्हाला मदत करू, काय लागणार आहे आम्ही मदत करू शासनाच्याकडे. आणि हे जे माणूसनी लोकांना फसवलं आहे त्याचा काय काय होणार आहे शेवटमध्ये, कोर्ट काय करणार आहे. आणि नक्की आहे आम्ही परमेश्वरच सांगू तुमचे तुम्हाला पैसे भेटायला पाहिजे. आणि मी दादाच्या नावाने तुम्हाला सांगतो, आमचा पक्ष कोणाच्या खाली दाबत नाही. आमचा एकच काम आहे, उद्योग आहे लोकांना मदत करायची आणि तुम्ही आम्हाला मदत करा आमच्या पक्षाला आणि दादाला मजबूत करा. दादा मजबूत झाले तुम्ही सगळे मजबूत होणार आहे.
मुख्यमंत्री होणार ते.
ते 101% आम्ही तुमचं काम करून देऊ. हे सगळे ज्येष्ठ नागरिक आहे, अरे कसा फसवलाय, कष्टाचे त्यांचे पैसे आहेत. अरे कुठून कुठून ते रिटायर झाले, पैसे टाकले, बाबा आम्हाला घर भेटणार आहे. आज त्यांच्या घरमध्ये अडचण चालू आहे, त्यांच्या पोरे म्हणतात कुठे पैसे टाकले तुम्ही. आम्हाला समजतोय ना आजकालचे पोरे पोरी कसे बोलतात, काय डॅडी आम्हाला फसवला, ते असं हरामखोर माणूस आहे ते. आणि हरामखोर बोलायला वांदा नाही DS कुलकर्णीला. माझं एकच विनंती आहे, आम्ही दादाला रिक्वेस्ट करू, दादा स्वतः लक्ष घालणार आहे, महाराष्ट्र शासन लक्ष घालणार आहे.
तुलसीदास नंबियार, मैं पिछले 10 मंथ से रेड हाउस फाउंडेशन से जुड़ा हूँ। जुड़ा इसलिए कि ये जो फाउंडेशन है, कोई भी काम करते हैं, कोई सोशल कॉज के लिए काम करते हैं, ग्राउंड में जो काम करता है कोई बिना मतलब के लिए करता है, बिना कोई ग्रीड, बिना कोई गेन के लिए करता है, फॉर ए जेन्युइन कॉज। जिसको ज़रूरत है, जो ज़रूरतमंद है, वहाँ तक उनको हेल्प पहुँचे, उनको सही मदद मिले, उनको लाइफ में कुछ चेंज आवे पॉजिटिव, उसके लिए करता है। मैं भी इनसे जुड़ा हूँ। हमारा एक ही बात है, जो भी करते हैं और सही तरीके से जाना है, क्योंकि ये जूनी केस है, 8-10 साल जूने, इसमें कई लोगों ने इन्वॉल्व हुआ है। इसमें सही रास्ते से लीगली सोशली जाओगे, सब इकट्ठा होके जाओगे तो वहीं से प्रॉपर्टी अलॉट होगी। फिर उसके ऊपर हम लोगों ने ऑलरेडी ग्राउंड में इन्वेस्टर्स हो, फंड्स किए, जो लगता है उसी के लिए काम किए है। सब मिलके हमारे साथ जुड़ के इसमें काम करोगे तो हम उस प्रॉपर्टी को फ्री करोगे, उसकी टाइटल लाओगे और उसको एनकैश करके सबको पहले मुद्दल पे जाएंगे, फिर उसके बाद उनको जो बेनिफिट देना है उसी के लिए काम करोगे. मगर ये काम तब होगा कि सब साथ में करोगे. मैं कुछ करूंगा, मैं ये कुछ करूंगी, फिर पीछे से कोई कुछ बोलने से काम नहीं होगी. सबको इसी में ज्वाइंट होना है, इकट्ठा होके काम करना है. और बाकी की इसके लिए जो एक्सपेंस, जो खर्चे हैं, हमको भी पता है, हम भी उसका रिस्क लेके कर रहा हूँ. कुछ 35,000 लोग को सही जस्टिस मिले, उनकी लाइफ की प्रॉब्लम सॉल्व हो, उसी के लिए हम इधर जुड़ा हुआ है. इसके लिए आशा है कि सब हमसे अच्छा जुड़ के जावे और हमको सपोर्ट करे. हम भी हमारा दिल से सबको इस कॉज के लिए जेन्युइनली हम काम करेंगे और रिजल्ट जल्दी से जल्दी लाएंगे. बस इतना ही कहना है.